गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? चांगलेच असाल, छान राहा, आनंदी राहा. आणि आज आहे बरं का आमच्या इथे थोडासा पाऊस आलेला आहे, म्हणजे थोडासा राग ओसरला आहे आमच्यावरचा पावसाचा. तर आज सगळ्यांना तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. कालच आमच्याकडे गुरुचरित्राचं पारायण झालं, मी तुम्हाला सांगितलं, त्याची काल समाप्ती झाली आणि खूप निर्विघ्नपणे आणि छान हे पारायण पार पडलं. आज आमच्याकडे आहे जेवायला मेहूण, म्हणजे मेहूण म्हणजे जोडी असते, नवरा बायको त्यांची दोन मुलं मुंजे म्हणून जेवायला घालतात, असं गुरुचरित्राच्या पारायणाचा नियम आहे. आणि त्यांचा स्वयंपाक पण अगदी थोडा आणि साधा असतो. काय असतो स्वयंपाक, तर घेवड्याची भाजी असते आणि तुम्हाला अजून दुसरी भाजी करायची असेल तर ती वरण भात, गोड काही करा, मग त्याच्यामध्ये तुम्हाला गोड भातही चालतो, म्हणजे गोड काहीही चालतं, पण ते शक्यतो बाहेरून आणलेलं नाही, तर घरी करायला हवं गोड सगळं. तर घरी केलेलं सगळं गोड हे याला चालतं, कारण आपण घरी सगळी सागर संगीत पूजा करतो, मनापासून करतो, मग विकत का आणायचं? तर घरी केलेलं जे आहे ना त्याचा प्रसाद दाखवल्याचं हे महत्त्व जास्ती असतं. त्याच्यामुळं त्याच्यामुळे मी आज केल्या आहेत पुरणाच्या पोळ्या आणि बटाट्याची भाजी वगैरे मी सगळं तुम्हाला दाखवणारच आहे. तर आज असं काही आमचं पारायणाची समाप्ती झाली आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त खूप छान पूजा पण झाली. आता आमच्याकडे कोण येणार आहे बरं जेवायला हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार. चला मग बघूया. हे बघा, आज आहे गुरुपौर्णिमा आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि आज हा अथर्व आहे, थोडासा प्रयत्न करणार आहे गाणं म्हणण्याचा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं, बघूया चला.
गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष वाहवा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
जरी दृष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. आगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. धन्यवाद.
खूप छान म्हटलं अथर्व.
Thank you.
आता माझा धाकटा मुलगा पण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे, तो पण देईल. या ओमकार, हॅपी गुरुपौर्णिमा म्हण सगळ्यांना. ए बघा
Happy Guru Purnima.
म्हण, हॅपी गुरुपौर्णिमा कर ना सगळ्यांना.
Happy Guru Purnima.
Thank you. अंधार आहे, आता लाईट लावूया. हे बघा अंधारात किती छान दिसतात बघा, दिव्यामध्ये देव किती छान दिसतात. हे बघा, पण लाईट लावूया. हे बघा पोथी छान झाली, स्वामींची पूजा झाली. हे हे टेबल आहे ना इकडच्या साईडला होतं, ते जरा इकडे घेतलं कारण ह्या टेबलवरती आज मला जेवायला वाढायला लागणार, त्याच्यामुळे. हे बघा सुंदर अशी पोथीची समाप्ती झाली. हा स्वामींना काल हार आणला, खूप सुंदर दिसतंय आज फोटो सुद्धा. ही देव्हाऱ्यातली सुंदर अशी प्रसन्न पूजा, रांगोळी काढली मी सकाळी. आणि आता काय काय तयारी केली ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा केळीचा घड घेतला आज मी सकाळी नैवेद्यासाठी. इथे सगळी तयारी करून ठेवली आहे. याच्यामध्ये आहेत साध्या पोळ्या करून ठेवल्या, याच्यात कोशिंबीर. आता हे सगळं मी वेळेवर हलवणार, आत्ता जर हलवून ठेवलं तर त्याला पाणी सुटेल. ही चटणी करून ठेवली आहे, ह्या लिंबाच्या फोडी. आणि आता किचनमध्ये जाऊया. हे बघा हे जे पातेलं आहे ना हे खूप जुनं आहे आमच्याकडे असलेलं. जे पातेलं आहे ना हे माझ्या आजी सासूच्या वेळेचं आहे बरं का. याच्यामध्ये मी करून ठेवली सुकी बटाट्याची भाजी आणि याच्यामध्ये आहे श्रावण घेवड्याची रस्सा भाजी. कारण गुरु गुरुचरित्राचं जे पारायण असतं ना त्या पारायणाला घेवड्याची भाजी ही महत्त्वाची असते, त्याच्यामुळे हा सगळा तयारी मी करून ठेवलेली आहे. आणि आता वेळेवरती आमच्याकडे कोण कोण जेवायला येणार आहे हे पण दाखवणार. चला हे बघा खूप छान आणि निर्विघ्नपणे असं छान पारायण पार पडलं. आणि हे बघा किती सुंदर दिसतोय देव्हारा, स्वामींचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो, स्वामींच्या पादुका, देवापुढे छोटीशी रांगोळी. हे कसं सगळं प्रसन्न वाटतं नाही का संध्याकाळी, सॉरी सकाळी बघायला खूप छान वाटतं. हे बघा मला तर खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतात मला ह्या गोष्टी करायला आणि देवाचं करायला मला खूप आवडतं, कारण मला मुळातच त्याच्यामध्ये खूप म्हणजे आवड आहे आणि तसे अनुभव आणि प्रचिती पण आलेली आहे, त्याच्यामुळे खूप उत्साह अजून अंगामध्ये येतो. आणि हे बघा, सुंदर वाटतं वातावरण. आज गुरुपौर्णिमेनिमित्त कालच हार आणून ठेवले, फुलं आणून ठेवले, कारण काय होतं वेळेवर फुलं हार मिळत नाहीत, त्याच्यामुळे हे सगळं आणून ठेवलंय. आणि आता आमच्याकडे कोण कोण जेवायला येणार आहे हे पण दाखवणार तुम्हाला. चला.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.